भगवान श्रीकृष्ण म्हणतात, प्रत्येक दिवस मनापासून जगायला शिका. प्रत्येक दिवस नव्याने जगण्याची उमेद घेऊन येतो, त्यामुळे व्यक्तीने प्रत्येक दिवस मनापासून जगायला शिकले पाहिजे असं श्रीकृष्ण म्हणतात. महाभारताच्या लढाईच्या आधी पांडवांपैकी एका अर्जुनाला तेव्हा श्रीकृष्णांनी उपदेश केला. जेव्हा अर्जुनाने आपल्या विरोधी गटातल्या नातेवाईकांशी लढण्यास नकार दिला, अर्जुनाच्या मते समोर उभं ठाकलेले ते विराट सैन्य आणि त्या सैन्यातले रथी महारथी त्यांचे काका, मामा, आजोबा, भाऊ हे होते. आपल्याच माणसांना मी कसा मारू शकतो असा विचार अर्जुनाच्या मनात आला आणि त्याने भर रणांगणात धनुष्य खाली ठेवले. त्यानंतर अर्जुनाच्या सर्व शंकांना त्याचा सारथी आणि साक्षात परमेश्वर श्रीकृष्णाने उत्तरे दिली. यालाच गीता असं म्हटलं गेलं आहे. गीतेत फक्त कृष्ण अर्जुन संवादच नाही, तर गीतेत आयुष्याचं सार सांगण्यात आलं आहे. मनुष्याने कशी कर्म करावी, कोणाशी कसं वागावं याचा उत्तम वस्तुपाठ म्हणून गीतेकडे पाहिलं जातं. 18 अध्याय आणि सुमारे 720 श्लोक गीतेत सांगण्यात आले आहेत. आज त्यातल्या काही उपदेशांना आपण पाहणार आहोत. श्रीकृष्ण म्हणतात, काळ कधी आणि कोणाला कसा रंग दाखवेल हे समजण्यापलीकडे आहे. श्रीरामाचा राज्याभिषेक होणार हे रात्री ठरलं आणि सकाळी त्यांना वनवासाला जावं लागलं. म्हणूनच आपलं कर्म करत राहावं. श्रीमंत फक्त पैशाने तोलली जाऊ शकत नाही, तर ज्या व्यक्तीकडे चांगले विचार, चांगले आचार आणि कर्म असतं ती व्यक्ती खरी श्रीमंत असते. ज्या व्यक्तीकडे हे गुण नसतात ती व्यक्ती कायम गरीबच राहते. श्रीकृष्ण म्हणतात, जर तुमचा स्वतः विश्वास असेल तर तुम्ही बलशाली बनता. इतरांवर अवलंबून राहिलात तर ती तुमची चूक ठरते. तुम्ही कधी योग्य होतात हे कोणीच लक्षात ठेवत नाही, मात्र तुम्ही कधी चुकलात हे सर्वांनाच लक्षात राहतं. गीतेनुसार भूतकाळ आपल्याला जीवन समजून घेण्याची चांगली चांगली संधी देतो. श्रीकृष्ण म्हणतात की आपला नवा दिवस आपल्याला जीवन जगण्याची दुसरी संधी देतो. म्हणूनच आपण प्रत्येक दिवस कशाचाही विचार न करता मनापासून जगलं पाहिजे. गीतेत म्हटलं आहे की माणूस एकटाच जन्माला येतो आणि एकटाच मरणाला सामोरे जातो. प्रत्येक व्यक्तीला त्याच्या चांगल्या वाईट कर्माची फळे मिळतात. म्हणूनच लोकांच्या गर्दीत चालण्याऐवजी व्यक्तीने आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. एकट्याने आपली वाटचाल करण्यास व्यक्तीने घाबरू नये. श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात की अत्याधिक आराम आणि अत्याधिक प्रेम माणसाला अपंग बनवते. म्हणूनच व्यक्तीने जास्त आराम आणि प्रेम करणे टाळले पाहिजे, अन्यथा व्यक्ती आपले आयुष्य उद्ध्वस्त करून घेते.